आपण फक्त बालक होऊन त्यांच्या जवळ जायचं असतं, एवढंच गुरूंच्या बाबतीत आपण करायचं असतं. आपले सगळे अभिनिवेश, आपले सगळे अहंकार, आपला देह, आपली बुद्धी, आपलं मन, आपली इंद्रिय, या कोणत्याही पदार्थाचा आणि वस्तूचा कोणताही अहंकार आणि ममत्वाभिमान अंतःकरणामध्ये धारण न करता आपण फक्त मी तुमचा झालो एवढंच आपल्या सद्गुरूंना म्हणायचं असतं. आणि मी तुमचा झालो असं म्हणून पूर्ण विराम आपण देतो न देतो तर सद्गुरूंची कृपा आपल्यापर्यंत पोचलेली असते. फक्त त्या कृपेचा आपल्याला अनुभव घेता आला पाहिजे. त्या अनुभवाकरता आपल्याला गुरुभक्ती करावी लागेल. त्या अनुभवाकरता गुरूंनी सांगितलेल्या नाममार्गावरून आपल्याला जावं लागेल. गुरूंनी सांगितलेल्या साधन संपदा आपल्याला स्वीकाराव्या लागतील आणि आपल्याशीच आपण प्रामाणिक राहून त्या साधनेचा अवलंब आपल्या जीवनामध्ये करावा लागेल. गुरुकृपा दारात उभी आहे, आम्ही दार उघडत नाही, याच्यात दोष त्यांचा नाही आहे. सूर्याचा प्रकाश खिडकीत आहे उभा, आम्ही खिडकी उघडून ऊन आत घेत नाही हो. आमची अडचण ती आहे. आम्हाला आमच्या अंतःकरणाचे दरवाजे मोकळे केले पाहिजेत आणि हे मोकळे करायचे असतील आणि त्याच्याकरता ती संवेदनशीलता आणि त्या जाणीवेकरता जर आमच्या अंतःकरणामध्ये काही विशेष अधिकाराची अपेक्षा असेल तर तो अधिकार आणि ती जाणीव आपल्याला ज्ञानेश्वरीच्या वाचनाने निश्चित प्राप्त होईल.